Welcome to my YouTube channel. नमस्कार, मी संजू तांबे आपल्या यूट्यूब चॅनेल वरती आपण सर्वांचे स्वागत करीत आहे. चला तर मग व्हिडिओकडे जाऊया. डोंबिवली नगरीमध्ये पहिल्यांदाच सुरू झाला आहे भव्य असा पुस्तक Adhan pradan pradarshan कार्यक्रम. आपल्याला हवी असणारी सर्व पुस्तके आपल्याला येथे खरेदी करायला मिळणार आहेत. ही पुस्तके आपल्याला दहा जुनी देऊन दहा नवीन पुस्तके देवाणघेवाण स्वरूपात दिली जात आहे. हा Adhan pradan pustak pradarshan कार्यक्रम काही मोजक्याच दिवसांसाठी आयोजित केला आहे. हा कार्यक्रम सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्रीचे नऊ वाजेपर्यंत मर्यादित आहे. तर मग वाट कसली पाहताय? लगेच जाऊन आपल्याला हवी असणारी पुस्तके आपल्या घरी घेऊन या आणि हो, ही माहिती आपल्या मित्रांनाही सांगा. अशाच कामाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि organised by Pice Friends Library यांचे मनापासून आभार. धन्यवाद.